नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. अशातच घणसोलीतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या घणसोलीतील सौरभ शिंदे यांच्या पॅनलच्या प्रचाराचा आज घणसोलीत धुरळा पाहायला मिळाला. यावेळी सौरभ शिंदे, प्रशांत पाटील, दीपाली सकपाळ, वैशाली म्हस्कर आदींनी घणसोली परिसरात एकत्रित प्रचार रॅली काढली. यावेळी घणसोलीतील नागरिक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
क्रमांक 9 मधून पहिल्यांदाच तुम्ही निवडणूक लढवताय आणि तुमच्या सोबत जे अन्य उमेदवार आहेत, आज मोठा एकदम धुरळा उडाला आहे कुठेतरी या प्रचाराचा. काय भावना आणि कसा प्रतिसाद पाहायला मिळतो?
आज आपण बघितलं असेल की आमच्या कार्यकर्त्यांचा जो जोश होता आणि लोकांमध्ये जो उत्साह होता, तर त्यामधून आपल्याला एकच खात्री पडते की घणसोलीच्या कॉलनीमध्ये या ठिकाणी यावेळेस संपूर्ण चारही जागा या ठिकाणी भगवा फडकणारच आहे आणि आम्ही विकासाच्या मॉडेलवरती आम्ही या ठिकाणी भर देऊन आहोत. अनेक या ठिकाणी म्हणजे आपले शिक्षणाचा प्रश्न असून ते किंवा आरोग्याचा, कारण की आम्हाला आज कुठेतरी जर आपल्या हॉस्पिटलसाठी जर कुठली एमर्जन्सी आली तर आम्हाला कुठेतरी एकतर वाशीला जायला लागतं किंवा ऐरोलीमध्ये, आणि तिकडे देखील त्या ठिकाणी बेड्स त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. म्हणून कुठेतरी आमची त्या ठिकाणी आमचे सहकारी सुरेश सकपाळ साहेब असतील, मस्कर साहेब असतील, प्रशांत पाटील साहेब असतील, यांनी पाठपुरावा करून या ठिकाणी जो आमचा एक सोशलसाठी जो प्लॉट होता तर तो प्लॉट अलॉट करून घेतला आहे. आणि आमचा हाच प्रयत्न राहील की एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे आपलं हॉस्पिटल आहे ते लवकरात लवकर व्हावं.
समाजकारण जरी सौरभ शिंदेसाठी हे जुना आणि दांडगा अनुभव असला तरी निवडणुकीत पहिल्यांदाच सौरभ शिंदे उतरलेला आहे. कधी आव्हानं देखील आहेत, चॅलेंजेस आहेत?
आम्ही सगळेजण एक सामान्य कुटुंबातून येतो आणि सर्वजण या ठिकाणी जी पण लढाई असते ती ॲज अ चॅलेंजच घेतो, कारण की कुठल्याही उमेदवाराला कमी लेखून चालत नाही. आज आम्ही देखील सगळे चारही उमेदवार एका विचाराने आणि एका ताकदीने या ठिकाणी मैदानात उतरलो आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की लोकांना या ठिकाणी जो विकासाचा मॉडेल असेल त्यामध्ये पुनर्विकास असेल, पुनर्विकासामध्ये क्लस्टर रिडेव्हलपमेंट असेल आणि इतरही जर आपल्या मुलांचा शिक्षणाचा जे प्रश्न आहे, आपल्याला या ठिकाणी CBSE school कशी उपलब्ध करून त्या ठिकाणी मान्यता त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या चारही जणांच्या माध्यमातून करणार आहोत. आणि इतरही विषय असतील तर आपण.